नमस्कार, मी श्रीरंग खरे. NDTV मराठीच्या मनी टाइम या नव्या कोऱ्या गुंतवणूक स्पेशल कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मराठी भाषेतून आर्थिक बातम्या देऊन गुंतवणूकदारांना सजग करण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण गुंतवणुकीला योग्य दिशा मिळाली तर त्यातून मिळणारा परतावा चांगला मिळणं शक्य असतं. त्यासाठी आम्ही दररोज तुमच्यासाठी एका वेगळ्या विषयाची माहिती आणि गुंतवणुकीचे योग्य पर्याय घेऊन येणार आहोत. सोबतच बाजाराचा रोजचा लेखाजोखा देखील असेल. सुरुवात करूया आजच्या टॉप टेननं. सलग तिसऱ्या सत्रात निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये दीड किंवा त्यापेक्षा जास्त टक्के घसरण पाहायला मिळाली. निफ्टीनं सव्वीस सप्टेंबरला सव्वीस हजार दोनशे सत्याहत्तरचा टप्पा गाठला होता. मात्र यानंतर अवघ्या सात दिवसातच निफ्टी पंधराशे अंकांनी घसरला. सेन्सेक्समध्ये देखील घसरण झाली असून तो पंच्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर वरून अवघ्या पाच ते सात दिवसात पाच हजार अंकांनी खाली आला आहे. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये आलेल्या पडझडीचं प्रमुख कारण परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी केलेली विक्री आहे. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदार भारतात नफा वसुली करून पैसे चीनमध्ये गुंतवणूक करत असल्यानं ही पडझड होत असल्याचं सांगण्यात येत आहे. सोमवारी संध्याकाळी तिमाही निकालांचं सत्र सुरू होत आहे. देशातील सगळ्यात मोठी I T company T C एसचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल सोमवारी जाहीर होणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या नव्या पतधोरण समितीची बैठक सोमवारी सकाळी मुंबईत सुरू झाली. या बैठकीनंतर व्याजाचे दर जैसे थे राहतील अशी शक्यता आहे. बुधवारी सकाळी गव्हर्नर शक्तिकांत दास पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर करतील, पण त्याआधीच बँकिंग क्षेत्रातील शेअर्समध्ये जोरदार विक्री बघायला मिळाली. वोडाफोन आयडियाच्या शेअर्सनी आज वर्षभरातील नीचांक नोंदवला. केंद्रीय दूरसंचार विभागानं स्पेक्ट्रम खरेदीच्या वेळी वोडाफोननं मान्य केलेली बँक गॅरंटी भरावी अशी नोटीस पाठवल्याचं वृत्त काही वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालंय. त्यामुळे आधीच डबघाईला आलेल्या वोडाफोनला आणखी घरघर लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळेच कंपनीचे शेअर्स आज नऊ रुपये वीस पैसे रुपयांच्या जवळ आले. सोन्याचे दर वाढले तरी सणासुदीच्या काळात सोन्याच्या मागणीवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही असं मत पुना गाडगीळचे व्यवस्थापकीय संचालक सौरभ गाडगीळ यांनी NDTV शी बोलताना व्यक्त केलं. अमेरिकेतील व्याजदर कपात, मध्य आशियातील युद्धजन्य परिस्थिती यामुळे सोन्याचा दर सध्या सर्वोच्च पातळीवर आहे. सोन्याचा दर गुढीपाडवा आणि अक्षय तृतीयेला देखील चढेच होते, पण यंदा गुढीपाडव्याला गेल्या वर्षीच्या तुलनेत दागिने खरेदीमध्ये सत्तर टक्के वाढ झाल्याचं गाडगीळ यांचं म्हणणं आहे.
ओला इलेक्ट्रिकच्या शेअरनं लिस्ट झाल्यापासूनची निचांकी पातळी नोंदवलेली आहे. ओलाचा शेअर आज नऊ टक्के घसरून नव्वद रुपयांच्या आसपास आला. गेल्या महिनाभरात ओलाचा शेअर सोळा टक्के घसरलेला आहे. ज्या दिवशी हा शेअर लिस्ट झाला त्या दिवशी शेअरचा निचांक एक्क्याण्णव रुपये वीस पैसे नोंदवण्यात आला. आज तो निचांक शेअरनं तोडलेला आहे. एकीकडे बाजार कोसळत असताना दुसरीकडे हायडलबर्ग सिमेंट इंडिया कंपनीच्या शेअरमध्ये जोरदार खरेदी बघायला मिळाली. ही कंपनी अदानी समूह खरेदी करणार असल्याच्या बातम्या आज सकाळी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. भारताच्या परकीय चलन गंगाजळीचा साठा आता सातशे अब्ज डॉलरच्या वर गेलेला आहे. सातशे अब्ज किंवा त्यापेक्षा जास्त परकीय चलन गंगाजळी असणारे जगात फक्त चार देश आहेत. त्यात भारत आता चौथ्या क्रमांकावर पोहोचलाय. भारताव्यतिरिक्त चीन, जपान, स्वित्झर्लंड या तीन देशांकडे सातशे अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त परकीय चलनाचा साठा आहे. सप्टेंबर महिन्यात व्हेज थाळी अकरा टक्क्यांनी महागली आहे. नॉनव्हेज थाळी मात्र दोन टक्क्यांनी स्वस्त झाली आहे. क्रिसिलनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार व्हेज थाळीची किंमत एकतीस रुपये नव्वद पैसे तर नॉनव्हेज थाळीची किंमत एकोणसाठ रुपये तीस पैसे नोंदवण्यात आली. आणि आज आपल्यासोबत कार्यक्रमामध्ये सामील होण्यासाठी बाजारातील टेक्निकल अनालिसिसच्या क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध नाव जोडलं जात आहे. ट्रेडबुल सिक्युरिटीजचे व्हाईस प्रेसिडेंट सच्चिदानंद उतेकर आपल्या कार्यक्रमात सामील होत आहेत. उतेकर हे दशकभर शेअर बाजारातील टेक्निकल अनालिसिससाठी सगळ्या देशात प्रसिद्ध आहेत. डे किंवा पोझिशनल ट्रेडिंग करताना टेक्निकल अनालिसिसची साथ नसेल तर ट्रेडिंग करणं हे अत्यंत अवघड जातं. हेच अनालिसिस करण्यामध्ये त्यांचा हात धरणारा किंवा त्यांच्या तोडीचा माणूस शोधूनही सापडणं अवघड आहे. गेल्या आठवडाभरात बाजारामध्ये जोरदार विक्रीची लाट आली आहे. टेक्निकल अनालिसिसच्या जोरावर ट्रेडर्स याही बाजारामध्ये पैसे कमवू शकतात. मराठी जनतेला त्यांच्या मातृभाषेत हे ज्ञान पोहोचवता यावं या हा आपला कार्यक्रमाचा उद्देश आहे. उतेकरजी, तुमचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय. आणि जो महत्त्वाचा प्रश्न आहे, आज दिवसभरातल्या आपण जर घडामोडी बघितल्या तर आजच्या पडझडीनंतर बाजाराकडे नेमकं बघायचं कसं, हा तुम्हाला सगळ्यात पहिला प्रश्न आहे.
अ, धन्यवाद श्रीरंगजी आणि NDTV मराठीच्या या नव्या शोमध्ये अ, सहभागी होण्याची एक संधी मला मिळाली, त्याबद्दल खूप आभार. आणि डेफिनेटली हा माझा पहिला अ, मराठी इंटरव्ह्यू आहे, तर मी अ, फार एक्साइटेड आहे याच्यासाठी. आणि I am sure आपले ऑडियन्स जे आहेत त्यांच्यापर्यंत टेक्निकल अनालिसिस द्वारा मार्केटच्या कडे बघण्याचा थोडासा दृष्टिकोन अजून you know improve करता येईल. सो हाच माझा प्रयत्न राहील या पर्टिक्युलर शोमध्ये.
मार्केटमध्ये आज जर आपण ओव्हरऑल स्ट्रक्चर बघू तर स्ट्रक्चर थोडंसं वीक झालं होतं. मागच्या आठवड्यापासून जी एक मार्केटमध्ये थोडीशी प्रॉफिट बुकिंगची लहर होती ती काही कुठेतरी जाऊन थोडीशी मला वाटतं टर्मिनेट होते आणि त्यामुळे you know मार्केटमध्ये आउटलुक मेजर असा चेंज झाला नाहीये. इनफॅक्ट मेजर ट्रेंड निफ्टीच्या द्वारे तर मला वाटतं की अजूनही वेल इंटॅक्ट आहे आणि major trend well intact on the bullish side असल्यामुळे हा डिक्लाइन्स मला वाटतं एक परत एक चांगली संधी आहे जिथे लॉंग पोझिशन्स आपण ऍड करू शकतो. ओव्हरऑल जर आपण थोडासा डेटा you know एक वर्षाचा बघितला तर I think मागच्या ऑक्टोबरमध्ये निफ्टीने जो एक बेस बनवलेला अठरा हजार आठशेच्या आसपास, त्या बेस पासून जी एक high top higher bottom sequence इथे अनलॉक झाली आहे, ती ती पर्टिक्युलर सिक्वेन्स अजूनही you know well intact आहे. लास्ट ट्वेल्व मंथ्समध्ये कधीही निफ्टीनी आपल्या previous day previous bar monthly बारच्या खाली क्लोजिंग एस्टॅब्लिश नाही केली आहे. प्लस जो एक इम्पॉर्टंट मुव्हिंग ॲव्हरेज सपोर्ट आहे फाईव्ह मंथ एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा, तो हा सपोर्ट त्यांनी you know well intact ठेवला आहे आणि आजची जी प्राइस ऍक्शन आहे ती या पर्टिक्युलर सपोर्टच्या you know जवळच आली आहे. त्यामुळे मला वाटतं की एक चांगली सुवर्ण संधी आहे. मागच्या एक वर्षामध्ये आपण असे तीन डिक्लाइन्स स्पेसिफिकली बघितले होते मार्केटमध्ये, ज्याने एक एक चांगली अपॉर्च्युनिटी you know present केली होती. ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो हा you know base बनवला होता अठरा हजार आठशेच्या आसपास, तिथून ऑलमोस्ट एक थर्टी एट थर्टी सिक्स पर्सेंटची रॅली निफ्टीनी डिस्प्ले केली होती आणि त्याच्यामध्ये you know असे हे दोन टप्पे आले होते जिथे मार्केटनी बाराशे ते पंधराशे पॉईंटचं करेक्शन एक शॉर्ट ड्युरेशन मध्ये प्रेझेंट केलं होतं. तर I think हीच सेम सिक्वेन्स इथे रिफ्लेक्ट होते. त्यामुळे मला वाटतं की मार्केटमध्ये हा जो टप्पा मिळालाय चोवीस हजार आठशेच्या आसपासचा, तो I think एक सुवर्णसंधी आहे इन्व्हेस्टर्ससाठी लॉंग पोझिशन्स अजून वाढवायची. आणि प्लस जसं आम्ही टेक्निकल्समध्ये थोडंसं प्रोजेक्शन्स करायला बघतो की हे वेव्स कसे अनफोल्ड होत आहेत, सो आमचं वेव्ह टार्गेट इथे लगभग सत्तावीस हजार दोनशे तीसच्या आसपासचं आहे. तर I think reward to risk opportunity पण मागच्या आठवड्यापासून आत्ता सध्या बरीच इम्प्रूव्ह झाली आहे. त्यामुळे मला वाटतं की ही जी डिक्लाइन आहे ती एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे जिथे लॉंग पोझिशन्स अजून ऍड केले जातात.
आपण मगाशी मुव्हिंग ॲव्हरेजबद्दल उल्लेख केलात. निफ्टी फिफ्टी डे मुव्हिंग ॲव्हरेजच्या पण खाली गेलेला आहे. जर आपण चार्ट बघितला तर त्याच्यावर काय पॅटर्न तयार होताना दिसतोय आणि त्या पॅटर्नचा नेमका अर्थ काय लावायचा?
करेक्ट.
बघा, fifty day exponential moving average हा एक इम्पॉर्टंट सपोर्ट क्लस्टर जरूर असतो, बट त्या त्या क्लस्टरच्या खाली कशी एक you know trend evolve होते ते फार इम्पॉर्टंट आहे. निफ्टीचा जर आपण सध्या पॅटर्न बघू तर जी fifty day exponential moving average आहे ती पंचवीस हजार पन्नासच्या आसपास प्लेस्ड आहे आणि हा आज पहिला दिवस आहे जिथे ही पर्टिक्युलर ॲव्हरेज डिसायसिव्हली ब्रेक केली आहे. तर मला वाटतं थोडासा मार्केटला टाइम देणं हे गरजेचं आहे, कारण का एका बारनी किंवा एका ब्रीचनी ही पर्टिक्युलर सिक्वेन्स तुटत नाही. जर ह्या इथे जर प्रोलॉंग एक वीकनेस राहिली तर थोडासा मला वाटतं की एक ड्रॅग होऊ शकतो आणि जो next important cluster of support आहे तो वीकली चार्ट्सवरती ट्वेंटी वीक एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा सपोर्ट आहे, जो लगभग चोवीस हजार पाचशे चाळीसच्या आसपास प्लेस्ड आहे. तो I think मार्केटमध्ये थोडंसं एक एक्सटेन्शन होऊ शकते, बट आज एक पहिला दिवस आहे जिथे निफ्टीनी ओपनिंग ह्या फिफ्टी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली केली होती आणि लगातार पाच दिवसापासून ही एक वीकनेस आहे. तर शॉर्ट टर्म चार्ट्स जे आपण बघतो, थर्टी मिनिट्स, सिक्स्टी मिनिट्स, जे ट्रेडर्ससाठी काफी इम्पॉर्टंट असतात, तिथे कुठेतरी एक आर एस आय वरती एक डायव्हर्जन झाला आहे. तर मला वाटतं इमिडिएट बेसिसवरती मेजर जी वीकनेस एक एक्सपेक्टेड होती ती कुठेतरी संपली आहे आणि एक नियर टर्म बॉटमच्या जवळ आपण आलो आहोत. हिस्टॉरिकली पण आपण बघितलंय की ही पर्टिक्युलर ॲव्हरेज मार्केटनी बरेचदा तोडली आहे, बट त्याच्यानंतर रिकव्हरी you know फार इम्पॉर्टंट राहिली आहे. तर मला असं वाटतं एक टर्नअराउंड बघायचं असेल मार्केटमध्ये तर पंचवीस हजार ऐंशीचा जो लेवल आहे तो फार इम्पॉर्टंट असेल या आठवड्यासाठी. जर निफ्टीनी ह्याच्यावरती परत एक क्लोज एस्टॅब्लिश केला ऑन अ वीकली बेसिस तर मार्केटची जो इंटरमिडिएट बॉटम आहे मला वाटतं तो वेल वेल एस्टॅब्लिश होईल आणि मार्केटमध्ये परत एक major trend on the bullish side resume व्हायला पाहिजे.
सर, एक प्रश्न या निमित्तानं पडतोय, तुम्ही जे अनालिसिस सांगताय त्यानुसार, की गेल्या काही दिवसात म्हणजे पाच ते सात दिवसात जर आपण बघितलं तर बाजार सतत पडतोय, मार्केट सतत पडतंय, वरच्या लेवलला प्रॉफिट बुकिंग सुरू झालेला बघायला मिळालेलं होतं. तर आताच्या स्थितीमध्ये सेल ऑन राईज he strategy वापरायची का? गुंतवणूकदारांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
श्रीरंगजी, जसं मी सांगितलं की इन्व्हेस्टर्ससाठी ही खरंच खूप चांगली संधी आहे, कारण का मार्केटमध्ये असे करेक्शन्स ह्या एक वर्षामध्येही आम्ही बघितले होते. You know जर स्पेसिफिकली निफ्टीचा सिक्वेन्स जर आपण बघू तर जून you know दोन हजार चोवीस मध्ये पण हा असाच एक करेक्शन आला होता.
जिथे मार्केटमध्ये एक शार्प सेल ऑफ विटनेस केला होता आणि त्याच्यानंतर एक चांगली रॅली एक्झिबिट झालेली. मला तरी वाटतं की मेजर ट्रेंड अजूनही कुठेही डिस्टॉर्ट झाली नाहीये. जो हा सपोर्ट बेस आहे चोवीस आठशेचा, हा वेल मेंटेन्ड राहिला नेक्स्ट दोन ट्रेडिंग सेशनसाठी, तर मला वाटतं मार्केटमध्ये परत एक नवीन बेस you know form होईल आणि त्याच्यानंतर एक परत रॅली बनेल. तर I think इन्व्हेस्टर्ससाठी तर डेफिनेटली ही चांगली संधी आहे. तो मेजर ट्रेंड इथे बुलिश असल्यामुळे एक बाय ऑन डिक्लाईनची संधी राहणार आहे. बट जसं ट्रेडर्स आहेत तर त्यांचा टाइम फ्रेम थोडासा स्क्यूड असतो. एक एक ते दोन दिवसाची जर तुमची पोझिशन आहे तर मला वाटतं एक बाउन्स बॅकच्या नंतर थोडीशी शॉर्ट पोझिशन्स क्रिएट केले जाऊ शकतील. ओव्हरऑल जे सेटअप इम्पॉर्टंट आहे किंवा जो लेवल इम्पॉर्टंट आहे तो आहे पंचवीस हजार पन्नासचा. जर मार्केट you know दोन दिवसामध्ये परत त्या पर्टिक्युलर लेवलला एक बाउन्स देतो तर मला वाटतं थोडीशी एक शॉर्ट पोझिशन्स क्रिएट केली जाऊ शकते, कारण का शॉर्ट टर्म ॲव्हरेजेस जे आहेत फाईव्ह अँड ट्वेंटी ते सध्या थोडेसे दूर झालेले आहेत प्राइस ॲक्शनमुळे. तर मला वाटतं तो तिथपर्यंत एक बाउन्स बॅक आला तर एक परत संधी मिळेल थोडेसे शॉर्ट्स ऍड करायला ट्रेडर्ससाठी. पण इन्व्हेस्टर्ससाठी ही डेफिनेटली सुवर्ण संधी आहे जिथे पोर्टफोलिओ अलोकेशन थोडेसे वाढवायला पाहिजे ऑन the bullish side.
एक उतेकरजी प्रश्न आलाय, काही लोक लेट जॉईन करतायत, इम्पॉर्टंट लेवल काय मार्क कराव्यात असं लोकांना प्रश्न पडलेला आहे, कारण ते थोडेसे उशीर आलेले आहेत. थोडक्यात रिकॅप म्हणून इम्पॉर्टंट लेवल काय तुम्ही सांगू शकाल?
श्रीरंगजी, जसं आपण डिस्कस केलं की मार्केटची जी बारा महिन्यांची जी चाल म्हणजे वेव आहे ती कुठेही अजून डिस्टॉर्ट झाली नाहीये आणि ह्याचा मेजर टर्मिनेशन पॉइंट कुठेतरी सत्तावीस हजार तीनशेच्या आसपास प्लेस्ड आहे. मागच्या दोन आठवड्यांमध्ये प्राइस ऍक्शन थोडीशी शॉर्ट टर्म ॲव्हरेजेसहून दूर होती आणि त्याच्यामुळे एक करेक्शन ड्यू होतं इथे. ते करेक्शन वेल फेज मॅनरमध्ये सध्या अनफोल्ड होत आहे. तर मला वाटतं की ही परत एक चांगली संधी आहे. चोवीस आठशेचा जो एक बेस आहे तो फार इम्पॉर्टंट आहे. ह्याच्याहून थोडेसे स्लिपेजेस जरी दिसले तरी मला वाटतं एक मेजर सपोर्ट इथे ट्वेंटी वीक एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचा प्लेस्ड आहे, जो लगभग अराउंड चोवीस हजार सहाशेच्या आसपास आहे. So final legs of decline आहे, तर त्यामुळे बाय ऑन डिक्लाईनची रणनीती इन्व्हेस्टर्ससाठी व्हॅलिड राहील. एक इम्पॉर्टंट रेझिस्टन्स जो आहे पंचवीस हजार पन्नासचा, I think तो एक इम्पॉर्टंट पॉइंट राहील ऑफ इव्हॅल्युएशन. मार्केटमध्ये जसं ह्या पर्टिक्युलर लेवलच्या वरती एक क्लोजिंग एस्टॅब्लिश होईल त्याच्यानंतर मला वाटतं एक कन्फर्मेशन येईल ट्रेंड रेझम्पशनचं on the bullish side. So मला वाटतं हे दोन तीन लेवल्स फार इम्पॉर्टंट आहेत, बट टर्न अराउंडच्या हिशोबाने पंचवीस हजार पन्नासचा लेवल इम्पॉर्टंट राहील from trading as well as investing perspective.
Okay, आपण चर्चा करतोय सच्चिदानंद उत्तेकर यांच्याशी आणि जे आपल्याला अनालिसिस समजावून सांगणार आहेत, गुंतवणूकदारांना मदत करणार आहेत. सर, पुन्हा एकदा चर्चेकडे येतोय. एखादा मोठा इव्हेंट अपेक्षित असेल तेव्हा कोणत्या इंडिकेटर्सकडे लक्ष द्यायला हवं, हा पहिला प्रश्न. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की रिझर्व्ह बँकेचं पतधोरण आढावा परवा होणार आहे, त्या दृष्टीनं आजचा बँक निफ्टी चार्ट काय सुचवतोय, ट्रेडर्सने कुठल्या लेवलवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे?
बघा, इव्हेंटमध्ये व्होलॅटिलिटी ही फार इम्पॉर्टंट होते आणि त्याच्यामुळे इंडिया विक्स हा जो इंडिकेटर आहे तो फार इम्पॉर्टंट होऊन जातो. नोन इव्हेंट असल्यामुळे कुठेतरी प्राइस ऍक्शनमध्ये ऑलरेडी डेव्हलपमेंट व्हायला सुरुवात होते आणि ती ऑलरेडी आपण मागच्या तीन दिवसांमध्ये बघितली आहे की निफ्टीमध्ये ज्या प्रकारे थोडीशी प्रॉफिट बुकिंग झाली होती आणि प्लस एक इव्हेंटच्या जवळ आपण पोहोचलो आहोत, तर हा इंडिया विक्स कुठेतरी अराउंड फिफ्टीन पॉईंट फाईव्हच्या आसपास you know trend होतोय, तो कुठेतरी थोडासा अजून एक्सपांड होऊ शकतो आणि ती प्रॉबेबिलिटी थोडीशी you know already इथे एक्झिबिट झाली आहे. एक मेजर कन्सॉलिडेशन झोन ह्या इंडिकेटरचा राहिला आहे, अठरा ऑन the higher side आणि बारा on the lower side. So I think कुठेतरी ही जी अपवर्ड जर्नी सुरू झाली आहे मागच्या तीन दिवसामुळे, त्याच्यामुळे थोडेसे इंडिकेशन्स आहेत की एक नियर टर्म जी स्पाइक इन व्हॉलेटिलिटी आहे ती ऑलरेडी या इव्हेंटच्यामुळे ट्रिगर होऊ शकते. थोडीशी अजून वीकनेस नजर येऊ शकते, कारण का ह्याचा जो अपर बाउंड आहे ऑलमोस्ट एटीनच्या आसपास प्लेस्ड आहे.
सर, तुम्ही या ठिकाणी उल्लेख करताय, मात्र याला जोडून एक थोडासा प्रश्न विचारावा असं वाटतो, इंटरप्ट करतोय सॉरी, पण टी सी एसचे निकाल जाहीर होत आहेत.
सो I think Nifty बँकमध्ये पण ज्या
टेक्निकली टी सी एस बद्दल तुमचं काय अनालिसिस आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
वेल टी सी एस मध्ये I think intermediate correction झालं आहे आणि एक मेजर सपोर्ट आहे फॉर्टी टू हंड्रेडच्या आसपास, जिथे त्याचा twenty week exponential moving average ही प्लेस्ड आहे. एक डबल बॉटम काइंड ऑफ फॉर्मेशनचा कन्फर्मेशन इथे you know awaited आहे. फॉर्टी थ्री फॉर्टी हा एक इम्पॉर्टंट क्लस्टर ऑफ रेझिस्टन्स आहे. हा रेझिस्टन्स निघाला की एक मेजर ट्रेंड इथे अनफोल्ड व्हायला पाहिजे फॉर्टी सिक्स फॉर्टी या टार्गेटसाठी. तर सध्या तरी एक मेजर सपोर्ट झोनच्या जवळ असल्यामुळे या इथे पण बाईंगची रेकमेंडेशन आहे. स्टॉप लॉस तुम्हाला लगभग फॉर्टी वन एटी फाईव्हच्या आसपास लावला पाहिजे आणि थोडेसेही डिक्लाइन झाले तरी मला वाटतं एक चांगली संधी मिळेल फॉर्टी सिक्स सिक्स्टीच्या टार्गेटसाठी अक्युमुलेट करायला टी सी एस.
ओके, शेवटचा थोडक्यात प्रश्न की इतर कोणते स्टॉक्स हे अंडर रडार आहेत ज्यांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांचा अनालिसिस काय सांगताय?
वेल, अपॉर्च्युनिटीज भरपूर आहेत. इनफॅक्ट मार्केटमध्ये वीकनेस जरी असेल तरी बरेचसे पॉकेट ऑफ स्ट्रेंथ इथे एक्झिबिट झाले आहेत. जर आजचा डेटा आपण बघू तर एम एन एम सारखा जो काउंटर आहे तो ऑलमोस्ट डेज हायच्या आसपास प्लेस्ड आहे. ज्या प्रकारे ह्याचा ओव्हरऑल स्ट्रक्चर आहे, वीकली मंथली चार्ट्सवरती एक बुलिश फ्लॅग फॉर्मेशन आहे, जो एक कंटिन्युएशन पॅटर्न you know समजला जातो. त्याचे टार्गेट्स ऑलमोस्ट थर्टी थ्री एटीच्या आसपास प्लेस्ड आहेत, तर मला वाटतं इथे अजूनही इन्व्हेस्टमेंट्स ऍड केले जाऊ शकते. ट्वेंटी नाईन एटीचा स्टॉप लॉस आम्ही रेकमेंड करतोय on a weekly closing basis. जो सेकंड स्टॉक माझ्या रेडारवरती आला आहे तो आहे कोटक महिंद्रा बँकचा. ऑलमोस्ट चार वर्षाचा एक कन्सॉलिडेशन बँड इथे एक्झिबिटेड आहे आणि ज्याचा इंटरमिडिएट मिड पॉईंट अठराशेच्या आसपास आहे. त्या मिड पॉईंटच्या जवळच एक पॉझिटिव्ह डायव्हर्जन्स थर्टी मिनिट्स चार्ट्सवरती एक्झिबिट झाले, तर मला वाटतं इथे एक चांगली रिकव्हरी you know दिसेल आपल्याला. ट्रेडिंग टार्गेट्स थोडेसे स्क्वीड आहेत, स्क्वीज आहेत, बट मेजर टार्गेट्स ऑलमोस्ट इथे ट्वेंटी टू हंड्रेडच्या आसपास प्लेस्ड असल्यामुळे इथेही मला वाटतं इन्व्हेस्टमेंट केले जाऊ शकतील. स्टॉप लॉस तुम्हाला वन सिक्स एट झिरोच्या आसपास ठेवायला पाहिजे on a weekly closing basis.
Okay, thank you sir, तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झालात. आम्हाला खूप प्रश्न विचारायचे आहेत, मात्र वेळेची मर्यादा असल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा तुमच्यासोबत विस्तारानं कार्यक्रम करणार आहोत. मात्र या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.